महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
आता ज्या ज्या लोकांनी ही मांडणी केली त्याच्यापेक्षा थोडस वेगळं आणि मोठं पर्स्पेक्टिव्ह, कदाचित ते व्हायबल नसेल. इथे आपले नारकर साहेब बसले आहेत. आमच्या आयुष्यामध्ये फक्त अविनाश नारकर होता, पण त्याच्या आधी खूप आधी हे नारकर साहेब, सिनियर साहेब आमच्या आयुष्यात आलेले होते. माझ्या आयुष्यात ते वेगळ्या पद्धतीने आले होते, ते नको आता. ते तेव्हा तिकडे रामोजीमध्ये काम करत होते आणि मी कुठली तरी स्पॉन्सरशिप त्यांना मागितली, हैदराबादचा फोन वगैरे शोधून, आणि त्यांनी चक्क नाही असं म्हटलं होतं मला. <laughs> तेव्हापासून ते लक्षात होते माझ्या. पण रामोजी सारखी एवढी मोठी व्यवस्था ज्या माणसाने राबवली, ज्या माणसाने उभी केली, ज्या माणसाने फुलवली, तो माणूस कोल्हापूरमध्ये आहे आणि त्या माणसाचं स्वप्न अजूनही संपलेलं नाही, कारण तो समाजामध्ये सुद्धा काम करतो आहे. अशी माणसं असताना, गगराणी मॅडम सारखी माणसं असताना, सागर सारखा अभिनेता असताना, असे सगळे लोक असताना आणि एवढी थोर परंपरा चित्रपटाची असताना कोल्हापूर पासून का सुरुवात नको, हा प्रश्न आपल्याला पडतो. जिथून सुरुवात झाली आपल्या सिनेमासृष्टीची, मला असं वाटतं की हे 78, 77, 78 एकर मध्ये जी काय व्यवस्था आहे त्याच्यामध्ये फक्त म्हणजे तुझं बरोबरच आहे की फ्लोअर निर्माण करून आपल्याला नाही चालणार किंवा फक्त रेल्वे स्टेशन निर्माण करून आपल्याला नाही चालणार असं वाटतं. विमानतळ रिकामी जागा पण खूप सोडली पाहिजे. रिकामी जागा याच्यासाठी सोडली पाहिजे की नवीन लोक येऊन काहीतरी नवीन तिकडे क्रिएट करतील आणि पुन्हा पुसून टाकतील आणि पुन्हा नवीन निर्माण होतील. पण या सगळ्यामध्ये इकडची जी बेसिक व्यवस्था आहे, राजकीय व्यवस्था आणि सांस्कृतिक व्यवस्था, त्याचा सुद्धा सहभाग कसा असेल, त्यांच्या सहभागाने ते नवीन चित्रपट, नवीन सेट, नवीन तंत्रज्ञान कसं होईल याच्याकडे पण आपण विश्वास. आता एक वाडा केला समजा आपण, मॅक्सिमम 3 वाडे केले समजा, तर 3 वाडे सुद्धा खूप वेळा दिसून दिसून आपल्याला किती चेंज करणार. आपल्याला सतत नवीन निर्माण करण्यासाठी खूपशी शक्यता रिकाम्या जागेच्या सुद्धा सोडायला पाहिजेत असं मला वाटतं. हे तर आहेच, परंतु एवढी मोठी जागा असताना आता कान या शहराला त्या फेस्टिवलमुळे, त्या सिनेमा या कलेमुळे एक ओळख प्राप्त झालेली आहे. ती जगभर कान जे पोहोचलेलं आहे ते पर्यटक सिनेमासाठी सुद्धा जातात आणि कानच्या फेस्टिवलसाठी सुद्धा जातात. एवढं मोठं स्वप्न आपण कोल्हापूरमध्ये पाहू शकतो असं मला वाटतं, कारण सुरुवात भारताची तिथून झालेली आहे आणि सगळ्या शक्यता या सगळ्यांनी म्हणून दाखवल्याप्रमाणे आणि इतकी मोठी मोठी माणसं, त्यांची परंपरा इथे असल्याने, औद्योगिक व्यवस्था सुद्धा चांगली असल्याने, आर्थिक पाठबळ सुद्धा चांगलं असल्याने कान सारखी ओळख कोल्हापूर सारख्या शहराला का मिळू नये याच्या दृष्टीने सुद्धा पर्स्पेक्टिव्ह आपण अजून वाढवला पाहिजे. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की आता ते जे लोकेशन आहे ते जरा खूप लांब आहे आणि जायला थोडासा उशीर लागतो किंवा आपल्याला काम असतं म्हणून आपण तिकडे जातो, परंतु त्या ठिकाणी फुटफॉल वाढवण्यासाठी आता आपण मॉलमध्ये फुटफॉल वाढला की अख्खा मॉल चालतो, वेगवेगळी दुकानं असतात, काय काय असतं, तर सामान्य लोकांचा फुटफॉल तिकडे कसा वाढेल याच्या दृष्टीने सुद्धा वेगळा विचार व्हायला पाहिजे. तो विचार करत असताना सिनेमाशी संबंधित, सिनेमा आणि कलेशी संबंधित तिथे एखादं वेगळे कॉलेज उघडता येतं का, जिथे एडिटिंग शिकवलं जात आहे, जिथे स्क्रिप्ट रायटिंग शिकवलं जात आहे, जिथे प्रेक्षकांना सिनेमा कसा पाहावा हे शिकवलं जात आहे. खरं तर आपल्याकडे सिनेमा कसा पाहावा हे शिकवण्याची खूप गरज आहे असं मला वाटतं आणि अशा लोकांसाठी वेगळी शाळा निर्माण केली पाहिजे आणि ती सुद्धा तिथे होऊ शकते, ही इथून सुरुवात व्हायला पाहिजे. या पर्स्पेक्टिव्हने आपण एवढी मोठी 78 एकरच्या जागेकडे पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. आता गोव्यामध्ये जो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल होतो तेव्हा तो जो ज्यांनी ज्यांनी तो अटेंड केला असेल त्यांना ती जी मजा असते, सिनेमा पाहण्याची मजा असते, एका थिएटरमधून दुसऱ्या थिएटरमध्ये शिरण्याची मजा असते, लाईन मध्ये उभं राहण्याची मजा असते, जागतिक सिनेमातले लोक तिकडे येऊन बोलतात, त्यांच्या गप्पा ऐकण्याची जी मजा असते, ती सगळी मजा सुद्धा आपण कोल्हापूरच्या या 78 एकर मध्ये करू शकतो का या दृष्टीने सुद्धा विचार केला पाहिजे. आता तिकडे एक स्क्रीन असं म्हणतात आहेत, पण का नको आपल्या गोव्यासारखी 4-5 थिएटर का नको, होऊ शकतात तिकडे. या दृष्टीने म्हणजे हे खूप मोठं स्वप्न झालं, पण कोल्हापूर शहराला एक मोठी कानसारखी ओळख मिळावी, कारण सुरुवात इथून झालेली आहे जे मॅडमने सांगितलेलं आहे, तर कोल्हापूर डिझर्व दिस, म्हणून मी अशा प्रकारचं म्हणतो आहे.
आता साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक रिक्षावाला जेव्हा 100 रुपये कमवतो तेव्हा तो 60 रुपये घरी देत असेल, 20 रुपयाची दारू पित असेल आणि 20 रुपयाचा सिनेमा पाहत होतो. आणि त्याच्यामुळे आपल्याकडे धर्मावरनं भांडतात, पण साऊथच्या माणसाचं सिनेमा पाहणं हा धर्म आहे आणि त्याच्यामुळे सिनेमा इंडस्ट्री तिथे बहरलेली आहे. आपल्याला साऊथ सिनेमा म्हणजे फक्त तामिळ, म्हणजे माझं अज्ञान इतकं बेकार आहे की मद्रासी म्हणजे साऊथ एवढंच मला माहित होतं, पण साऊथ म्हणजे अनेक भाषा आहेत हे कळायला मला खूप वर्ष लागली. पण तिकडच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी समाजामध्ये उतरून फार आधीपासून चळवळीतून येऊन सिनेमात आले होते, म्हणून छोटे छोटे प्रश्न वापरले, प्रश्नांवर सिनेमे केले होते आणि त्याची फळं कित्येक वर्षानंतर, पिढ्यानंतर आता लोकांना पाहायला मिळतात. आणि वेगवेगळे आपण म्हणतो अरे किती वेगळा प्रश्न मांडलाय, आजही म्हणतो त्याची सुरुवात फार आधीपासून झालेली आहे. तेही आधीपासूनची सुरुवात कोल्हापुरातल्या महत्वाच्या लोकांनी, बाबुराव पेंटर सारख्या लोकांनी, राजा हरिश्चंद्र बनवणाऱ्या लोकांनी, अशा कितीतरी गोष्टींनी सुरुवात झालेली. पण आपण तिथपर्यंत पोहोचलो आहोत का नाही, कुठे पोहोचायचं आहे, साऊथ इंडियन फिल्म का वेगळा आहे, त्याचं काय नक्की झालंय, ते का कुठून सुरू झालं, याचा सुद्धा विचार तिथे व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणखीन एक मला असं वाटतं की आता मोबाईलवर फिल्म बनवणं अप्रतिम, आपला सचिन कुंडलकरने अख्खी फिल्म, खूप चांगली फिल्म पॉंडिचेरी नावाची बनवलेली आहे. परंतु मला असं वाटतं, मी काय खूप म्हातारा नाहीये, मला माहिती नाहीये, पण फिल्मवर शूट करणं नावाची जी गोष्ट होती, निगेटिव्हवर शूट करण्याची जी गोष्ट होती, जी गंमत होती, आता मी असं कुठेतरी वाचलं होतं की हॉलिवूडने परत एक फिल्म कोणीतरी बनवतंय, सिडनी ल्युमेट बहुतेक, की निगेटिव्हवर शूट करतायत ते, कारण त्यांनी बनवायला सांगितले तसे कॅमेरे, तशी निगेटिव्ह बनवायला सांगितली. ह्याची सुरुवात आपल्या इकडे भारताच्या सिनेमाची झाली, त्याचं एक वेगळं दालन तिकडे व्हायला पाहिजे. निगेटिव्हवर फिल्म ज्यांना बनवायची आहे त्याची काय गंमत आहे याचा सुद्धा अभ्यास झाला पाहिजे आणि त्याच्यासाठीच वेगळं अभ्यास केंद्र सुद्धा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे नवीन नवीन शोधता शोधता पुढे तर जायला पाहिजे, परंतु निगेटिव्हवरची मजा जी आहे ना ती खूप वेगळी आहे असं खूप अनुभवी दिग्दर्शकांनी सांगितलेलं आहे. त्याचा वेगळ्या पर्स्पेक्टिव्हने विचार व्हायला पाहिजे असं मला वाटतं. अभिनेते, रायटर, एडिटर या आणि प्रोडक्शन डिझायनर, सेट डिझायनर यांचे वर्कशॉप्स तिकडे खूप व्हायला पाहिजेत. ग्रीन तिकडे क्रोमा मोठ्या पद्धतीने व्हायला पाहिजे. आता मध्ये चाणक्य नावाची फिल्म नीरज पांडे करतोय, त्याने अमेरिकेहून एक मोठा असा डिजिटल कॅमेरा मागवून ठेवलाय, म्हणजे फक्त क्रोमा असणार आणि अख्खी फिल्म त्या तिकडे ती बनवली जाणार. अजय देवगण आहे त्याच्यामध्ये आणि चाणक्याचा काळ उभं करणार आहे ते. म्हणजे एका क्रोमावर तो काळ उभा करण्याची शक्यता असलेले कॅमेरे आणि तंत्रज्ञान आपल्याकडे आलेलं आहे. तर अशा प्रकारचं म्हणजे आपण आता ते मोठं थिएटर जे असं गोल असतं, ज्याच्या डोम थिएटर, डोम थिएटर का नको कोल्हापूरमध्ये व्हायला तिकडे? हा, आता सिंगल स्क्रीन मरत चालले तसे म्हणतात. सिंगल स्क्रीनचं एखादं थिएटर का नको जिथे फक्त वेगळे सिनेमेच दाखवले जातील, लोक तिकडे येत जातील, फुटफॉल वाढेल, असं का नको? म्हणजे त्याच्यासाठी सस्टेनेबिलिटी वाढवण्यासाठी वेळ लागेल कदाचित, पण शासनाचा त्याच्यामध्ये प्रामुख्याने सहभाग पाहिजे असं मला वाटतं. आणि हे सगळं होत असताना जागतिक सिनेमा आणि फक्त मराठी सिनेमा याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. आणि मराठी सिनेमाचा प्रेक्षक वाढण्यासाठी, त्यांची आस्वादक शक्ती वाढण्यासाठी शासनाची खूप मोठी भूमिका पाहिजे. आणि टॅक्सचं प्रकरण, जीएसटीचं प्रकरण आणि तिकीट विक्री हे सगळं, या सगळ्याचा सहानुभूतीपूर्वक शासनाने विचार केला पाहिजे, जो साऊथमध्ये ऑलरेडी झालेला आहे असं मला वाटतं. म्हणून प्रेक्षक संख्या वाढलेली आहे असं मला वाटतं. FTI सारखे मोठमोठे प्रोजेक्ट जे आहे, FTI मध्ये हजारो फिल्म्स आहेत जे आपल्याला पाहतायत, चांगले चांगले दिग्दर्शकांच्या फक्त फिल्म पाहून चांगले चांगले दिग्दर्शक घडलेले आहेत. अशी सुद्धा संस्था तिथे का उभे राहू शकत नाही, राहू शकते. असं मोठं स्वप्न आपण 78 एकर मध्ये बघू शकतो. त्याच्यासाठी डेडिकेशनने काम करणारे नारकर साहेबांसारखे लोक, शासनकर्ते जे आहेत तिकडचे, जे खरोखरच ज्यांना कलेबद्दल खूप आस्था आहे, ज्यांना वाटतं कोल्हापूर शहराबद्दल आस्था आहे, अशा लोकांनी एवढं मोठं स्वप्न पाहिलं पाहिजे. कारण त्या सिनेमा नावाच्या जादूची, त्या जादूच्या कंदिलाची सुरुवात ही कोल्हापूर पासून झालेली आहे. म्हणून मला असं वाटतं Kolhapur deserve this. Thank you.